अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. पूर्ण एकाहत्तर वर्षांनी हा दुर्मिळ योग आलाय. ज्या दिवशी पोळा आहे, सोमवती अमावस्या आहे, दर्श pithori amavasya आहे. तर असं म्हणतात की हा एकाहत्तर वर्षांनी हा योग आला आहे. म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही या दिवशी सेवा करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातील कष्ट दुःख कमी होण्यासाठी तसेच सुखासाठी आपण रात्रंदिवस जे काय झटत असतो ते मिळवण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. तर ह्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. हा खूप वर्षांनी असा योग आला आहे, त्यामुळे तुम्ही ह्या सेवा नक्कीच करा. प्रथम आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. या दिवशी सोमवार आहे, तसेच या दिवशी सोमवती सोमवार आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी महादेवाची सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला महादेवाची उपासना करायची आहे, त्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जे काय व्रत केलं, उपवास केला त्याचं फळ मिळेल. नंतर ह्या दिवशी पोळा पण आहे. काय करायचं, सोमवार पण आहे त्या दिवशी आणि पोळा पण आहे. पोळा करायचा म्हटलं तर अगोदर आपल्याला बैलाची आपल्याला इथं पूजा करायची. बैलाची पूजा करायची म्हणजे बैलाला आपल्याला इथं पुरण पुरणाचा नैवेद्य आपल्याला इथं दाखवायचा आहे. पुरणाचा नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी तुम्ही हा लास्ट सोमवार असल्यामुळे तुम्ही दुपारी हा सोमवार सोडला तरीही चालेल. नंतर काय करायचं आहे, आता ह्या दिवशी आहे पाचवा सोमवार, शिवामूठ आहे सातू. तर आपल्याला शिवामूठ ही मला चार सोमवार जरी सेवा करता आली नसेल किंवा धरता आली नसेल तर हा शेवटचा सोमवार तुम्ही नक्की धरा आणि तुम्ही महादेवाची पूजा करा, कारण खूप वर्षाने हा योगायोग आला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्रताचं फळ मिळायचं असेल तर ही सेवा नक्कीच करा. मंदिरात जाऊन तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तरीही चालेल, नसेल तर तुम्ही घरातल्या शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमः शिवाय. तुम्हाला रुद्र येत असेल तर तुम्ही रुद्राभिषेक पण करू शकता. नंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीला भस्म लावायचं आहे, पांढरे फूल अर्पण करा, बेल, धोत्र्याचं फूल काही अर्पण करा. परंतु तुम्हाला ह्यापैकी काही नाही भेटलं तर तुम्ही धोत्र्याचं फूल महादेवाच्या पिंडीवर नक्कीच अर्पण करा. तर नंतर म्हणजे काय, आता ही पाचवी पाचवा सोमवार आहे आणि शिवामूठ आहे सातू. तर ते आपल्याला सातू हातात घेऊन थोडे पाणी त्यात टाकायचे आणि तीनदा हे शिवामूठ आपल्याला महादेवावर अर्पण करायचे. आणि अर्पण करताना म्हणायचे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असं म्हणायचे आणि आपल्याला शिवामूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची. ही खूप साधी सोपी पद्धत आहे, ती तुम्ही नक्कीच करा. तर या दिवशी आहे amavasya. amavasya असल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पण पूजा आपल्याला या दिवशी करायची. तर माता लक्ष्मीला तुम्ही हळदी कुंकू लावा, नंतर त्यांना अक्षदा अर्पण करायचे, पिवळे फूल, पिवळे वस्त्र, पिवळे फूल हे अर्पण करायचे आणि नैवेद्य म्हणून पिवळी मिठाई तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. माता लक्ष्मीचा फोटो तुमच्या घरात तर असेलच ना.
तर या दिवशी सेवा खूप महत्त्वाची, कारण ही सेवा खूप फलदायी ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करायला विसरू नका. तुम्हाला जर सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही तुम्ही कुठल्या देवाची सेवा करतात ती पण तुम्हाला केली तरीही चालेल. असं नाही की तुम्ही आम्ही सांगितले म्हणून ह्याच देवाची करा. तुमचा जो तुमचे इष्टदैवत असेल, कुलदैवत असेल त्यांची तुम्ही सेवा करा, परंतु सोमवारी तुम्ही सेवा करा. ज्यांना चार सोमवार धरायला जमले नाही त्यांनी हा शेवटचा सोमवार नक्कीच धरा. अमावस्येच्या दिवशी पितरांची पण सेवा करायला खूप महत्त्व आहे. पितृदोष, ज्यांना पितृदोष लागला असेल त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी आपल्याला कणकेचा दिवा लावायचा आहे. नंतर पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची. त्या त्याने सुद्धा आपला पितृदोष कमी होतो असे म्हणतात. म्हणून तुम्ही ह्या ज्या काही सेवा असतील ते तुम्ही सेवा नक्कीच करा. कारण असं म्हणतात की हा एकाहत्तर वर्षाने योगायोग आला आहे आणि हा योग तुम्ही कसा चुकवा, कारण हा या दिवशी तुम्ही सेवा करा आणि तुम्हाला जी पाहिजे ती इच्छा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.